शक्तिपीठ महामार्ग बनवायला बघा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती. तेव्हापासून या महामार्गाचं भूसंपादन करायला सूचना देण्यात आल्या होत्या. पण काही जागेवर भूसंपादन झालं होतं आणि काही जागेवर भूसंपादन झालं नव्हतं. त्यामुळं भूसंपादन करण्यासाठी शेतकऱ्याला तलाठ्याच्या माध्यमातून आता अशा प्रकारच्या नोटिसा दिल्या जात आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांची शेती या नोटीसवर दिलेल्या गट क्रमांकावर आहे त्या शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या नोटिसा मिळत आहेत. या नोटीसवर तुमचं गाव, गट नंबर आणि मोजण्यास करण्यासाठी जी तारीख दिली जात आहे त्याच तारखेला तुमच्या शेतामध्ये मोजणी करायला अधिकारी येणार आहेत. आमच्या नोटीसवर बघा, आम्हाला ही नोटीस 3 एप्रिल 2025ला भेटली आणि त्यानंतर 24 एप्रिल 2025ला आमच्या शेतामध्ये आमच्या गट नंबरवर या सर्व शेतकऱ्यांची मोजणी केली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला अशी नोटीस मिळाली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. या नोटीसमध्ये बघा, शेतकऱ्याला एक अतिशय महत्त्वाची सूचना देण्यात आली. ही सूचना जर शेतकऱ्यांनी पाळली नाही तर शेतकऱ्यांची मोठी नुकसान होणार आहे, यामध्ये काही शंका नाही. ही सूचना काय आहे बघा. सदरील दिवशी आपण किंवा आपले प्रतिनिधी यांच्यामार्फत सकाळी 9:30 वाजता भूसंपादन करायच्या गट नंबरवर जाऊन प्रत्यक्षात सीमांकन दाखवावे. म्हणजे शेतकऱ्यांना स्वतः जाऊन आपल्या शेतामध्ये आपल्या जमिनीची ओळख पटवून द्यायची आहे आणि करेक्ट 9:30 वाजता शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये हजर व्हायचं आहे. तसेच काम संपेपर्यंत हजर राहून संयुक्त कामी लागणारी मदत म्हणजे 4 निशाणदार मजूर, उंच काट्या, छत्री आणि चुना देऊन या अधिकाऱ्यांची मदत करायची आहे. जर तुम्ही शेतामध्ये गैरहजर राहिले तर तुम्हाला गरज नाही असं समजून तुमचे बिना कार्यवाही निकाली काढण्यात येईल आणि पुन्हा मोजणी फी भरल्याशिवाय तुमच्या शेतामध्ये मोजणी करण्यात येणार नाही. अशा प्रकारची सूचना या नोटीसवर देण्यात आली आहे. म्हणजेच तुम्हाला तुमच्या ठिकाणी हजर राहायचं आहे. जर तुम्ही हजर राहिले नाही तर तुमची मोजणी होणार नाही आणि मोजणी जर झाली नाही तर तुम्हाला मोजणी करायला पुन्हा पैसे भरूनच मोजणी करून घ्यावी लागेल. एकदा जर ही मोजणी झाली तर तुम्हाला डबल डबल मोफत मोजणी करून भेटणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये हजर राहायचं आहे. त्यामुळे तुम्हाला अशा नोटिसा मिळाल्या की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा तालुका कळमनुरी आहे आणि इकडं सगळ्यालाच अशा प्रकारच्या नोटिसा मिळाल्या आहेत. तुम्हाला जर अशा प्रकारच्या नोटिसा मिळाल्या नसतील तर तुम्हाला पण अशा प्रकारच्या नोटिसा लवकरच मिळतील. आणि या चॅनलवर आपण भूसंपादन कसं केलं जात आहे याविषयी देखील व्हिडिओ टाकणार आहोत. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.